हा अरे बाबा बा संडे तर काम लावले म्हणा बहिणीसनी. अक्षयला पोरगी झाली आमचे, कॉंग्रॅच्युलेशन भाई. संजय दखल जय बजरंगबली.
माग माग
एवर एवढं जवळ बसले
माग ना.
अरे बारकेने अंडा दिला पहिला. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल इकडं बहिणीसनी गाजराचा हलवा बनवायला घेतला आहे. इकडं किसना चालू आहे, मना सांगलेला मम्मींना केला. इकडं आई आई पण काहीतरी काम करतं आणि मी चाललोय बायकोला आणायला, ती बैठकीला गेले. तर भेटूया थोड्या वेळात. चला तर स्वीटीला घेता आता, ती लावले तिकडं.
Five minutes later.
तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. मॅडम काय बघत नाही इकडं. इथे काय बनवतो त्यांनी? वाव वाव बनवायला घेतले दुपारच्या जेवणासाठी. आई कुठं चालले?
चालतो तेराव्याला बसायला.
टायर जेवण हा तेराव्याला बसायला चालले.
तेराव्याला बसायला.
पप्पा पण चालला, आईला घेऊन चालला पप्पा. हा बघा गाजराचा हलवा होत आहे मस्त पैकी. मच्छी भरेनंतर
मच्छी भरजा का वाला टाकायला जा दोघा जण.
वाला टाकायला मस्त असं वास येत आहे. तर अजून झाला नाही, झाल्यावरती दाखवू. वाट बघून कधी होत, भुका लागल्या ना मला.
ये ये काय टाकले
इथं सिद्धिकाची मम्मी आले आईला नाही आईला तेराव्याला. काय चालल्या रिक्षा गेले?
हे बा, आम्ही चाललो तेराव्याला ना बसायला चाललो तर ती बोलते मी पण येतो तेराव्याला ना बसायला.
हा हा मस्त असा स्मेल आलेला आहे, पक्का भारी वास येतो एकदम. बघा इकडं भरला पण डिश मध्ये पार्सल चालवले वाटते. हा बघा. हा अरे बाबा बा <laughs> कॅमेरा ब्लर झाला. बघा किती भारी दिसायला, पण खायला पण बघा भारी लागल. सगळा क्रेडिट गोज टू बहिणीसला, मेहनत केले.
जलवा है हमारा यहाँ.
बघा फायनली आलेला आहे माझ्याजवळ. मी बघा गरम आहे, हात भाजतान. तर आता खाते मी. निकर दुरकूस घातले, सुरुवात केलेली खायची. चला भेटूया थोड्या वेळात. संडे तर काम लावले म्हणा बहिणीसनी. वरती आणले मच्छी वालत घराला. आमचा टेरेस. हा इकडनं डोंगराचा व्ह्यू आहे मस्त पैकी. इकडे घर आहेत बाकी. तर आता इथं मच्छी वालत टाकू. रविवारी का सुट्टी, म्हणजे कामाचा दिवस असतो तो पण, घरची कामं.
घाबरले आला भैया आणि हैराण केले कौशी धरून येतं डोक्यावर नुसता घोंगेरा
आता ताईंची बारी.
पालाले इकडं. तर इकडं मच्छी वालत घालून झालेली आहे आमची. हे बघा त्याच्यावर आता झाकण देतील, आता मग आदरे येऊन सगळं विषय खोल करून जातील. अरे तबा बघता तिथून तो तो बसले बा. हे बघा कसं बसले बघा इथं घोंगेरा. मी आलेलो हॉस्पिटलमध्ये इथं कलंबोलीला. अक्षयला पोरगी झाली आमचे, कॉंग्रॅच्युलेशन भाई.
धन्यवाद धन्यवाद.
तर आता पोर बघून झालेला आमचा. तर आता फुल पार्टी भेटणार आहे आम्हाला.
पोपटी बनवायचे.
सगळं हे बघ, रास खुशी आहे, खुशी बघा चेहऱ्यावरती आमचे. इकडं माग बघ, पार्टी भेटणार आहे तर कॉंग्रॅच्युलेशन भाई.
हम्म.
बर्थडे पण आहे, सगळं झाले आजच. मग काय आज किती खुशी काय दोन शब्द.
चांगला. काही काही नाही, लय खुशी आता बस झाली.
बस, रास खुशी आहे, रास खुशी. चला भेटूया थोड्या वेळात, दाखवतो पुढं.
पुढच्या वर्षी भेटूया. पुढच्या वर्षी मला पुरे होणार ते भेटा म्हणून.
पुढच्या वर्षी आमच्या दोघांचं एकत्र झाले ना, पुढच्या वर्षी यो पण येईल ना मी पण जाईल.
बड़े खतरनाक लोग हैं.
तिकडं बघा. मला बोलतो चला भेटूया थोड्या वेळात, दाखवतो पुढं मी. लहानपणी आम्ही असंच पट भटकाचो इकडं वलबीला नाही यायचो आंब्याना. अरे बाबा आमची रिक्षा अटकली. संजय दखल जय बजरंगबली. रस्ता खराब आहे म्हणून आम्ही उतरलो रिक्षातली. चल संजय संध्याकाळी भेटू पोपटीला. डायरेक्ट पोपटी बनवायचा प्लॅन झाले ना आमचा. मला उराशी. संजय इथं राहतो रूम अल्पाचे. बाय बाय. चलो आता संध्याकाळी पोपटी बनवायची आम्हाला, संध्याकाळी भेटू. आता जातो डायरेक्ट घरी, दाखवतो कशी पोपटी बनवतो. माझी तर तिसरी आहे, यांची पहिलीच आहे. म्हणजे दोन खाऊन झाले मोकळा. बाबा हे भाई, आज सकाळी पण होता. तर फायनली मी घरी आलेलो आणि घोंगेरानी परत हैराण आणले. आणि इकडं आता आईला मदत करतं मच्छी भरायला, वाळलेली मच्छी. आई पण गेलती ती हरावायला, मी पण आलो आता तिकडनं. आम्ही चाललोय पोपटी बनायला. अंडी दिले माझ्या हातात आणि इकडं टापरा घेतले, शिंगा घेतले संतोषनी, आणि त्याने तिकडं टोप घेतले गुड्डूनी. अर्धी माणसं येतात तर थोड्याच वेळानं पोपटी बनवू, ती पण दाखवतं. अंडी पाडतच आमचा हात हात यांची.
एक बरं बेरोजगार संस्था बनवू युट्यूब वर क्यू आर टाकून दे बरं.
तर पोचलेलो आम्ही जागेवर, रोहित पण आलेला आहे. हे बघा मस्त संतोषांच्या शात आहे, तिथेच आम्ही पार्ट्या करतो.
ये मी याला लावायला आणले फार्म हाऊस बरं.
रे पकड.
बघा व्ह्यू, लय भारी व्ह्यू आहे मस्त. चला भेटूया थोड्या वेळान. असाच सपोर्ट करत राहा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Five minutes later.
तर आता गोशिंडीचा पाला घेतलेला आहे आम्ही, तर त्याला धुवून काढू पहिले. पत्राचा डबा आणलेला आहे, ह्याच्यानं अंडी ठेवल्यान, तो इकडं मका विका ठेवल्यान आणि आम्ही बलपाखरात ठेवले म्हणा.
एका धरे तू टाकायला घे ना त्यातला.
म्हणून मला पहिले थांब थांब.
तर इकडं आता आमचं चिकन फॉईल पेपरमध्ये मुंडलाचं चालू आहे. बघा इथं कसं तारगोल्यांसारखं बनवून ठेवले. एकेला आम्ही लाईट धरायला ठेवले वरती. आता मक्यामध्ये मसाला टाकला, कच्चं मका आहेत त्यांना मिक्स करू आणि ते पण पोपटीमध्ये टाकू. चला तर आता सगळा रेडी आहे आणि आता ह्याच्यात पाला टाकलेला आहे. आता शेंगा टाकू आम्ही. आमचा स्पेशल गुड्डू भरणार आहे. तर पहिला आता शेंगा टाकून जाऊ, त्याच्यावर मका
दोनच लेअर बनवतो. हा
तीन बार, त्याच्यानंतर चिकन, तर दुसरी पाल्याची लेअर टाकलेली आहे.
पेरू रे पेरू.
परत लगेच सेम लेअर शेंगा आणि परत मक्कावरती, आणि त्यानंतर चिकन आणि अंडी दुसऱ्या जणात. नीट राहिलेला आमचा टाकाचा.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
होईल काय मिठाचं ना त्यांची.
बहिणी परत कारला सगळा,
मिठाचं तसं नाही, तो एरिया वाईज टाकले ना आपण. थांब जरा दोन मिनिटं.
झाला. वरती मीठ मारला, अंडी.
तर फायनली शेवटची पण आमची लेअर झालेली आहे सगळं टाकून. आता आम्ही पॅक करू याला थोड्याच वेळात. पूर्ण झाकलेला आहे पाल्यामध्ये, थोड्याच वेळात त्याला शाकाला न्याव आगीवर. तो वरती आता काट्या लावणार आहे आम्ही निघाण्यासाठी,
हम्म. म्हणजे या साईडची टाक.
हॅलो, हा बोल तुझे.
म्हणजे तो एकदम पॅक राहील, निघायला नको. पोपटी चालवली आम्ही. आता पोपटी हे बघ इकडं संतोष आहे, मुलं बिलं लावल्या या शेतात तुम्ही यायच्या असेल तर फक्त संतोषची परमिशन घ्या.
इमोशनच चाललंय. बापा बाबा
सापा बघा
तोच मर्डर केली.
एक मर्डर झालेला आहे. इकडं पॅन्डा बघा, रास पॅन्डा आहे, म्हणजे जालाला टेन्शनच ना.
आपण आहे ना शेपडीने टाकलं त्याच्यावर.
पण उठला पॅन्डा इकडं.
अरे मग मी काय म्हणतो, ह्यो असं साईडला कर,
चला तर आता दोन इटा ठेवल्या, त्याच्यावर आता तो डब्बा ठेवू.
तो नीट लाव रे.
फायनली आम्ही ठेवलेला आहे
कालचा कॉलचा होईल मग माहितीये का.
इटांवरती डब्याला आणि साईडशी सगळा प्यांडा.
वाफ
थांबा थांबा, एवढं नका टाकू.
तो एकदा भुसकाट करू.
भामटा करा म्हणजे.
पेटला पेटला. अशा प्रकारे आमची आग लागलेली आहे. बघा आग कशी फडफड फडफड करते. तर दाखवतो थोड्या वेळात झाल्यानंतर कशी होते आमची पोपटी ती.
वरती टाका वरती.
आमचा एक मेंबर आलेला आहे संजय. कोणच्या वाटे आला संजय?
बारक्यासोबत
बारक्यासोबत आहे. तो बारक्या येत आहे तिकडं, तो थोड्या वेळानं घेतो त्याला पण दाखवतो थोड्या वेळात. तर फायनली आम्ही चेक करतो पोपटी झाले का ना. अर्धा तासाच्या वरती झालेला आहे ठेवून आम्हाला, तरी पण आम्ही कन्फर्म करतो,
त्याला करणंच आहे.
नाही तर करपल्यावरती सगळेजण गुडूला धरतील.
अंडी बघ, अंडी बघ.
आता उरपाल चलो चिकन लॉलीपॉप होईल तुमचा. अरे भाई फायनली आलेला आहे बारक्या आमच्या पोपटीमध्ये सामील व्हायला बरेच दिवसांशी.
बारक्या दरवाजा वरला ना कमी आलो झाली ना त्या खाली तर अजून झालेल.
यो सर ढकल थोडं.
मग बारक्या काय कुठं होता एवढे दिवस गायब राहा आमच्याशी?
कामाला रे.
कामाला तर आम्ही पण जातो, आम्ही घरीच ना बसत. काय विषय काय आहे तुझा?
तुम्ही तुम्ही कॉर्पोरेटला बाबू.
हा हा काय आला ना तू सांग. हा
लय काम हल्ली काय. अरे याने धूर काढू रवला बघ.
अरे बारक्या तुझी तिथून तिथं
संजय काय तुझी प्रतिक्रिया
कोणच्यावर
कामाला तू कामच करतोय.
बारक्याबद्दल?
कोणच्यावरती? Who are you?
Oh my God,
Who are you?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मला पाहिजे.
चेक करतात तिथे.
पिकनी तरी कसा काय कारलास तुम्ही?
खा खाला पण सुरुवात केलेली खाऊन.
ना लाव.
गाव शिजला.
नाही रे, लगेच नाही शिजत तो.
फक्त ठेवा आता अशी.
दाखव.
झाले.
शिंग
फक्त
हा याला टाक.
बघ.
चिंगा तर झाले असतील.
सगळेजण जेला हावऱ्यासारखं खायला
ए मी नाही गेला अजून.
चिकन झाला बोला, चिंगा होती ना.
कोणी.
गाण मारेल तुझी.
तर पोपटी झालेली आहे आमची आणि आम्ही आता चालवलेले पुरं लालटेन धरायला ठेवले एकाला. आणि हे असते असते असते.
कुठं ठेवतो तिला? मधी नको ठेवू तिला, पलटी मार कशान तरी. फॉईल, हा फॉईल
फॉइल पेपर आणले.
यो घे ना, यो
पेपर ना अशी
हा
ये पालाय ना याचा.
केलीचा पाला आहे ना?
पाला कार ना वरचा पहिले.
हा, केलीचा पाला.
पहिले दाखवतो तुम्हाला ह्याच्यामध्ये.
वरचा पाला कार ना पहिले. कोंडा नाही करत. तो पाला कर.
हा ह्यो पाला कारला का असा.
लय भारी भरले वाटतं तो पाला.
त्याच्या या ठेवतात.
वा.
चला आता पोपटी आलेली आहे, गुड्डू पलटणार आहे मस्त पैकी.
तरी याच्यावर ठेवतो तो. अरे यो जाई. असा ना व्हायचा, यो माझ्या अंगावर पलटी मारेल
पाला पाला.
हा नाही एवढ एवढं जवळ बसले.
डायरेक्ट. अरे माग माग. गांड.
आला ना.
हो, माझं ना अंडा घातला.
अरे बारकेने अंडा दिला पहिला. कुठे कुठे गेलं
दोन अंड उरलेलं बाहेर.
काय आहे, गांडी ना
ना
हे बसला का त्याच्या उरका मारली यार.
यो पाणी डायरेक्ट.
याई वाट लावून टाकले सगळी. अंडा बघा पहिला चांबलेला आमचा अंडा.
तुम्हाला तो पेपर दे, पेपर दे रोहित, पेपर दे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे ग्रुप में. काय अंजा अंडा.
अरे दे काहीतरी पे- गांडीला ही ही- ही पिशवी धर बोलतो याला. तू अजून या गाण काढ.
याई साफसफाई चालू आहे.